जिल्हा परिषद स्तरावर दरवर्षी जिल्हा परिषदेतील उत्कृष्ट शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार दिला जातो. यावर्षी दोन हजार बावीस तेवीस साठी प्राथमिक विभागातील तेरा आणि माध्यमिक विभागातील एक अशा चौदा शिक्षकांना सहपरिवार जिपचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांच्या हस्ते सोमवारी पुरस्कार प्रदान करण्यात आला. सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता मातोश्री विमलाबाई देशमुख सभागृहात जिल्हा आदर्श शिक्षण पुरस्कार वितरण समारंभाच्या अध्यक्षस्थानी मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा होते. अतिथी म्हणून अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, प्रकल्प संचालक श्रीमती प्रिया देशमुख, उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर कैलास घोडके, मुख्य लेखा व वित्त अधिकारी चंद्रशेखर खंडारे, तर प्रमुख पाहुणे म्हणून डायटचे प्राचार्य मिलिंद कुबळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीराम कुलकर्णी, बाळासाहेब बायस आदी उपस्थित होते. जिल्ह्यातील सर्व प्राथमिक व माध्यमिक चौदा शिक्षकांना त्याच्या कुटुंबियांसह जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. Bureau report, Amravati breaking.
जिल्ह्यांतर्गत मूल्यांकन होते, त्याचं जे स्टेटस कळत असते, त्यामध्ये आपण कुठेतरी मागे पडत आहोत याची एकंदरीत एक डायट प्राचार्य म्हणून मला अपेक्षित आहे.
दरवर्षीप्रमाणे आपण यावर्षीसुद्धा आदर्श शिक्षक पुरस्कार जिल्हास्तरीय जो आपण देत होतो, आता यावर्षी आज आपण एकोणतीस जानेवारीला त्याचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये आपण एकूण प्रत्येक तालुक्यातून एक यानुसार आपण चौदा शिक्षक पुरस्कार आपण यावर्षी वितरित केलेले आहेत.
दरवर्षी आपण आदर्श शिक्षक पुरस्कार देतो आणि आदर्श शिक्षक पुरस्कार देताना काही मानकं त्याच्यामध्ये आहेत.
त्यामध्ये एकूण सात महिला आहेत आणि सात पुरुष आहेत.
गुणवत्ता हा सुद्धा महत्त्वपूर्ण केंद्रबिंदू या आदर्श शिक्षक पुरस्कारामध्ये आहे.
त्यामध्ये प्राथमिक विभागातून आपण तेरा शिक्षकांना पुरस्कार दिलेला आहे आणि माध्यमिक विभागातून आपण एक शिक्षक यांना असा पुरस्कार दिलेला आहे.
आणि प्रत्येक वर्षी जर आपण तालुक्याला आपण आदर्श शिक्षक पुरस्कार देत आहोत तर तिथे आतापर्यंत बरेचसे आदर्श शिक्षक त्या तालुक्यामध्ये आहेत.
आणि त्यांचा आज आपण सर्वांना त्यांच्या सपात सापत्निक आपण त्यांचा सन्मान करत आहोत. आणि सर्व आदर्श शिक्षक पुरस्कार ज्यांना आज पुरस्कार मिळाला आहे त्यांना मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील वाट वाटचालीसुद्धा शुभेच्छा आणि त्यांचं खूप खूप अभिनंदन.
यांच्याकडनं मागची अपेक्षा या संदर्भात आहे की तालुक्याच्या गुणवत्ता विकासामध्ये नेतृत्व.